ठाकरेंचा पक्ष पहिल्यांदा शरद पवारांनी फोडला, मात्र त्याच पवारांसोबत एकत्र येऊन ठाकरे मुख्यमंत्री झाले, अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीतून फडणवीसांनी ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरेंचा त्यांच्या आमदारांशी संपर्क तुटला होता, असा दावाही मुख्यमंत्र्यांनी केलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरून देखील फडणवीसांनी भाष्य केलंय. राजकीय मजबुरी म्हणून दोघे एकत्र आल्याची टीका फडणवीसांनी केली आहे. तर ठाकरे बंधू एकत्र आले तरी मुंबई पालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचाच विजय होणार, असंही फडणवीसांनी म्हटलंय. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या निरोपाच्या भाषणावेळी उद्धव ठाकरेंना फडणवीसांनी सोबत येण्याची ऑफर दिली होती. मात्र ही ऑफर मस्करी असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलं. uddhav thackeray आणि eknath shinde एकत्र येण्याची शक्यता देखील फारच कमी असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. उद्धव ठाकरेंचा पक्ष पहिल्यांदा शरद पवारांनी फोडला. त्यात शरद पवारांसोबत एकत्र येऊन ठाकरे मुख्यमंत्री बनले. uddhav thackeray वैफल्यग्रस्त आहेत, त्यांना रोज नवीन स्वप्न पडतात. त्यांचा आमदारांशी संपर्क तुटला होता हे ठाकरे सांगत नाही. ठाकरेंनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला, ते आता आमच्यासोबत येणार नाही. राजकीय मजबुरी आहे म्हणून ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. संख्याबळ नाही तरी विरोधी पक्षनेतेपद द्या अशी ठाकरेंची मागणी. कोणत्याही लग्नात गेलं तरी ते नवरदेव असं ठाकरेंना वाटतं. उद्धव ठाकरेंना दिलेली ऑफर फक्त मस्करी होती.